खूप मीम्स फिरले होते की भाजपच्या कार्यकर्त्यांनी आता सतरंजा उचलायच्या का खुर्च्या उचलायच्या. त्यावेळेस नेमकी काय आता परिस्थिती आहे?
बघा, रोष तर आहेच, 100% आहे. अनेक सिटिंग नगरसेवकांची उमेदवारी रद्द केली, पण ती सन्मानाने नाही केली. एखाद्या व्यक्तीला तुम्ही काय करायचं ते करा, पण त्याचा सन्मान राखा. विषय त्या उमेदवारीचा नसतो, मिळालेली वागणुकीचा असतो. माझ्या बाबतीत ते झालं आहे. एखाद्या कार्यकर्त्याला तुम्ही ठीक आहे, नाही संधी देऊ शकत सर्वांना, नाही तुम्ही सगळ्यांना एका वेळी तिकीट देऊ शकत, पण त्यांना तुम्ही सन्मान द्या ना, त्यांना व्यवस्थित बोलवा. एकाही नगरसेवकाला आजही काल त्यांची तिकीटं रद्द केलीत, परवा तिकीटं कट केलीत. एकाही भाजपच्या नगरसेवकाला कुठल्याही नेतृत्वाने बोलून 2 मिनटं बसून चहा पाजून त्याची चर्चा पण नाही केलेली. ही कुठली पद्धत आहे? याला संघटना म्हणू शकत नाही. जे भारतीय जनता पक्ष संघटना संघटना संघटन ही परिवार, या परिवारामध्ये अशा गोष्टी होत नाही. मग राहिले कुठं परिवार? मला वाटतं की नशीब असे अजितदादा पवारसारखी माणसं आहेत जी एखाद्याला वाचू शकतात माझ्यासारख्या कार्यकर्ता. आज अजितदादा पवार नसते तर माझ्यासोबत काय झालं असतं? त्यामुळे निश्चित मला असं वाटतं की संघटन परिवार बिरवार सगळं खोटं आहे. भारतीय जनता पक्ष, मी माझ्याबद्दल बोलतोय, मी काय माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांबद्दल बोलतोय. मी मगाशी काल पण बोललो की कुठल्याही पक्षाने आकाश गाठावं, मोठी प्रगती करावी, पण जमिनीवर असणारा जो कार्यकर्ता तुमच्या प्रत्येक लढाईमध्ये तुमच्यासोबत आहे त्याला ठीक आहे तुम्ही न्याय देऊ शकत नाही, पण त्याच्यावरती अन्याय करू नका, त्याला सन्मान द्या, त्याचा अपमान करू नका.